महामार्गावर मलकापूर फाटा येथे कंटेनरने अचानक ब्रेक मारल्याने पाठीमागून शिवशाही बस धडकली. शिवशाही बसचे मोठे नुकसान. बुधवारी दुपारी झाला अपघात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते कोल्हापूर लेनवर बुधवारी दुपारी मलकापूर फाटा येथे कंटेनर ट्रकने अचानक ब्रेक मारल्याने पाठीमागून येणारी शिवशाही बस ट्रकला धडकली. सांगली डेपोची पुणे सांगली शिवशाही सांगलीला जात असताना मलकापूर फाटा येथे अपघात झाला. या अपघातामध्ये शिवशाहीचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी कंपनीचा क्रेन बोलावून अपघातग्रस्त शिवशाही बस बाजूला काढली. अपघातानंतर ट्रक चालक ट्रक सोडून पसार झाला होता. आगा यांनी ट्रक चालू करून साईटला लावला, तसेच ट्रॅफिक सुरळीत केली. कराड शहर police station, Karad S T depot यांना माहिती दिल्यानंतर हायवे कर्मचारी, ट्रॅफिक कर्मचारी, कराड शहर पोलीस स्टेशनच्या सुर्वे मॅडम, संभाजी घुटुगडे, रामा सरगर, कदम क्रेनचे सुनील कदम यांनी मदत केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.